सार्थ श्री दासबोध दशक विसावा समास नववा. सूक्ष्म निरूपण. श्रीराम मूर्तिका पूजन करावे आणि सवेच विसर्जावे मानेना स्वभावे अंतःकरणासी. देव पूजावा आणि टाकावा हे प्रशस्त न वाटे जीवा याचा विचार पहावा अंतर्यामी. देव करी जैसा नाही, देव टाकी जैसा नाही, म्हणून याचा काही विचार पहावा. देव नाना शरीरे धरितो, धरुनी मागुती सोडितो, तरी तो देव कैसा आहे तो विवेके ओळखावा. नाना साधने निरूपणे देव शोधाया कारणे सकळ आपुले अंतःकरणे समजले पाहिजे. ब्रह्मज्ञाचा उपाय समजल्याविण देताने पदार्थ आहे मागे जाये ऐसे म्हणावे. सगट लोकांचे अंतरीचा भाव मज प्रत्यक्ष भेटवावा देव, परंतु विवेकाचा उपाव वेगळाच आहे. विचार पाहता तगेना तयास देव ऐसे म्हणावे ना, परंतु जन राहेना काय करावे. थोर लोक मरोनी जाती तयांच्या सुरता करुणी राहती, तैसीच आहे हेही गती उपासनेची. थोर व्यापार ठाकेना जनी म्हणोनी केली रखतवानी, राजसंपदा तयाचे नी प्राप्त कैची. म्हणोनी जितुका भोळा भाव तितुका ज्ञानाचा स्वभाव, अज्ञाने तरी देवाधिदेव पाविजेल कैसा. अज्ञानासी ज्ञान न माने, ज्ञात्यासी अनुमान न माने, म्हणोनी सिद्धांची खुणे पावले पाहिजे. माया सांडून मुळास जावे तरीच समाधान पावावे, ऐसे न होता भरंगळावे भलतीकडे. माया उल्लंघाया कारणे देवासी नाना उपाय करणे, अध्यात्म श्रवणपंथेची जाणे प्रत्ययाने. ऐसे न करिता लौकिकी अवघीच होते चुकामुकी स्थिती खरी आणि लटकी ऐसी ओळखावी. खोट्याचे वाटे जाऊ नये, खोट्याची संगती करू नये, खोटे संग्रही करू नये काही. खोटे ते खोटेची खोटे खऱ्यासी तगेनात बालटे, मन अधोमुख उपराटे केले पाहिजे. अध्यात्म श्रवण करीत जावे म्हणजे सकळ काही फावे, नाना प्रकारचे गोवे तुटोनी जाती. सूत गुंतले ते उकलावे तैसे मन उगवावे, मानत मानत घालावे मुळाकडे. सकळ काही कालवले त्या सकळाचे सकळ झाले शरीरी विभागले सकळ काही. काय तेथेची पाहावे, कैसे तेथेची शोधावे, सूक्ष्माची चौदा नावे थेची समजावी. निर्गुण निर्विकारी देव ते सर्वा ठाई व्यापक, देहामध्ये ते निष्कलंक आहे की नाही. मूळ माया संकल्प रूप ते अंतःकरणाचे स्वरूप, जडचेतवी चैतन्य रूप तेही शरीरी आहे. समान गुण गुणसाम्य सूक्ष्म विचार तो अगम्य, सूक्ष्म साधू जाणते प्रणम्य तया समस्तांसी. द्विधा भासते शरीर वामांग दक्षिणांग विचार, तोची अर्धनारी नटेश्वर पिंडी ओळखावा. तोची प्रकृती पुरुष जाणिजे, शिवशक्ती ओळखिजे, षड्गुणेश्वर बोलिजे तया कर्दमासी. तयासीच म्हणजे महत्त्व जेथे त्रिगुणाचे गुणत्व, अर्धमात्रा शुद्ध सत्व गुणक्षोभिणी. त्रिगुणे चालते शरीर प्रत्यक्ष दिसतो विचार, मुळीच्या कर्दमाचे शरीर ऐसे जाणावे. मन माया आणि जीव हाही दिसतो स्वभाव, चौदा नामांचा अभिप्राव पिंडी पहावा. पिंड पडता अवघेची जाते, परंतु परब्रह्म राहते, शाश्वत समजोन मग ते दृढ धरावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म निरूपण नाम समास नववा. श्रीराम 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 श्रीराम.